हो, बळ आणि बुद्धीची कसोटी दाखवेल दिशा हो यशाची. हो, महाराष्ट्रात आलं वादळ निराळ, आता जगभर आपलीच ख्याती. हा, जगण्याला एक नवी आशा देऊनी, धगधगणारी मशाल हाती घेऊनी, उजळूया आज सूर्य उद्याचा पुन्हा.
खेलो इंडिया स्पर्धेत महाराष्ट्राच्या खो खो संघाने एक दोनदा नव्हे तर सातव्यांदा सुवर्ण पदक जिंकलंय आणि हीच ती येलो टीम, गोल्डन टीम, ज्यांनी 7 वेळा खेलो इंडिया गाजवण्याचा पराक्रम केलाय. आज यांनी ओरिसाला 11 गुणांनी पराभव केला आणि एक मोठा विजय, असा ऐतिहासिक विजय घडवलेला आहे. या सगळ्या आपल्या मराठमोळ्या खेळाडूंनी एक मोठा आनंद आहे. सातवं गोल्ड जिंकण्यात आज महाराष्ट्र यशस्वी ठरला आहे आणि आज तुम्ही ओरिसाला सुरुवातीपासून आघाडी घेतली, एक मोठा विजय मिळवला आहे. काय आनंद आहे?
काय ना, म्हणजे फार भारी वाटतंय की म्हणजे टीमचा कॅप्टन राहून गोल्ड मारलं. माझ्या सगळ्या टीममुळे मी आज हे करू शकलोय आम्ही. त्यामुळे
सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी ड्रीम रन घेतली दोन जणांनी, त्या दोघांचं कौतुक करावं लागेल. एक मोठी ड्रीम रन होती, 3 रनापेक्षा जास्त धावणं आणि संघाला मोठा विजय मिळवून दिला. काय आनंद आहे?
खूप मोठे आनंद आहे आम्हाला. आम्ही सुवर्ण पदक मारलो आणि आमचा जो कॉम्बिनेशन होता संघाचा, तो कॉम्बिनेशन खूप चांगला होता. ज्याप्रमाणे आम्ही प्रॅक्टिस केलेलो होतो त्याप्रमाणे तर आम्हाला खूप आनंद वाटला की आम्ही ज्या फरकाने मारायचे होता त्या फरकानेच आम्ही त्यांना हरवलंय आणि सुवर्ण पदक खरंच मारलंय. त्या आमचा अभिमान आहे आम्हाला. महाराष्ट्र संघाचा.
खरं तर तुम्ही शालेय खेळाडू आहात, 11वी 12वी मध्ये असता, 10वी मध्ये असता. लहानपणापासून ही एक मोठी स्पर्धा बघायला मिळाली. सुरुवातीपासून महाराष्ट्र आघाडीवर होता. काय आनंद आहे? कसं कोणाकोणाला हरवलं आणि आजचा सामना कसा झाला?
खूप भारी वाटते जिंकून. सरांनी पहिल्यापासूनच जी स्ट्रॅटजी लावली त्याप्रमाणे सगळेजण खेळले आणि सगळ्यांचं जे जे काम होतं त्यांनी सर्वांनी पार पाडले आणि सर पण खुश आहेत आणि आम्ही जिंकणार होतो गोल्ड, फक्त जास्त फरकाने जिंकलो, त्यामुळे आम्हाला आनंद आहे आणि सगळेजण खुश आहेत.
कॅप्टन आहे आपला, कॅप्टन आहे. मला सांग की सामना सुरू झाला त्याने तेव्हा असं काय होती, काय स्ट्रॅटेजी होती, कसं खेळायचं, टॉस कोणी जिंकला आणि नंतर काय असा पराक्रम झाला की महाराष्ट्राने आज सातव्यांदा गोल जिंकलं?
टॉस खरं तर आम्ही हारलो, पण आमचा कॉन्फिडन्स काही कमी झाला नाही. आमच्या सरांनी जी स्ट्रॅटेजी सांगितलेली अटॅकला त्याप्रमाणे आम्ही खेळलो व
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा कॅम्प घेण्यात आला पुण्यात, 10 दिवसाचा कॅम्प होता. त्या कॅम्पचा कितपत फायदा झाला? महाराष्ट्र शासनाने नक्की काय मदत केली?
आम्हाला कॅम्पला ड्रायफ्रूट हे देण्यात आलं, डाएट भरपूर म्हणजे एकदम प्रॉपर डाएट दिला. अजून आम्हाला ग्राउंड दिलं प्रॅक्टिससाठी.
व म्हणजे राहायलाही भारी सोय होती व असं आमचं कॅम्प भारी होता.
एक दोनदा नव्हे तर सातव्यांदा सुवर्णपदक जिंकून दिले, त्याचे सगळे शिलेदार झालेले आहात. आता काय कल्ला करणार, काय जल्लोष काय असणार?
आज आमची पार्टी असणार, नाचणार, फुल.
तुम्ही बघू शकता, महाराष्ट्राचा हाच तो संघ ज्यांनी एकदा दोनदा नव्हे तर सातव्यांदा खेलो इंडिया गाजवले, खेलो इंडियाचं सुवर्ण शिखर गाठले. संजय दुधाने, Sports Maharashtra, गया.